Audio Jungle. Audio Jungle.
मेहकर शहर व तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्याची मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने पोलीस अधीक्षकांना देण्यात आले निवेदन. मेहकर शहर व तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून याचे परिणाम समाज मनावर होत असून पोलीस प्रशासनाने तात्काळ अवैध धंदे बंद करावेत या मागणीसाठी मेहकर येथील नागरिकांनी आज सहा मार्चला पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात येऊन निवेदन दिले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मेहकर शहर व तालुक्यात बऱ्याच दिवसापासून वरली, मटका, दारू, जुगार, चक्री सुरू असून ह्या अवैध धंद्यामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे. शहरात बरेच विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी ग्रामीण भागातून येत असतात व गल्लीबोळात सुरू असलेल्या अवैध धंद्यांचा त्यांच्यावर सुद्धा वाईट परिणाम होत आहे. त्याचप्रमाणे मोलमजुरी करणारे सामान्य माणसे सुद्धा ह्या अवैध धंद्याकडे आकर्षित होऊन त्यामध्ये दिवसाकाठी कमावलेली कमाई अवैध धंद्यात टाकतात, त्यामुळे त्यांचे संसार उद्ध्वस्त होण्याची पाळी आली आहे. या सर्व बाबींचा विचार करून मेहकर तालुका व शहरात सुरू असलेले अवैध धंदे त्वरित बंद करण्यात यावे अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष गजानन जाधव, विनोद गवई, पुष्पा नरवाडे, प्रभा मोरे, नाजमीन शेख, संगीता गवई व इतरांनी निवेदनाद्वारे केली आहे. मागणीकडे दुर्लक्ष केल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
आम्ही अर्ज घेऊन आलो तिकडं वरलीच्यासाठी. आम्हाला खूप त्रास होते. आमच्या लेकरं बाळा बाहेर निघायची चोरी झाली. लोक येतात आमच्याकडे तरी तशीच येतात, वरल्या लावलो तिकडे परेशान करतात. सूनवाऱ्या बाहेर निघायची त्रास झाली. आम्हाला खूप त्रास आहे.
कुठल्या ठिकाणचा विषय आहे, पुण्या गावचा?
हा मेहकरचा आहे. आम्ही बुलढाण्याला गेले.
यापूर्वी काही मेहकरच्या पोलिसात तक्रार दिलेली आहे का आपण?
हो, दिली आहे. तिथून तिथे पोलीस स्टेशनच्या तिथूनच इकडं आलो बुलढाणा.
आज एस पी ऑफिसला आपण आलात, काय कशा संदर्भात निवेदन दिलेलं आहे?
मी गजानन निवृत्ती जाधव, रिपब्लिकन सेना तालुका अध्यक्ष, मेहकर. आम्ही आज या ठिकाणी जे मेहकरमध्ये, मेहकर तालुक्यात, मेहकर शहरामध्ये जे अवैध धंदे चालतात त्या अवैध धंद्याच्या ब- संदर्भात निवेदन देण्यासाठी इथं मेहकरला एस पी कार्यालय इथे या ठिकाणी आलो होतो. आणि मेहकरमध्ये या अवैध धंद्याचा इतका सुसळाट झालेला आहे. प्रत्येक टपरीवर, पानटपरीवर दारू भेटती, प्रत्येक हॉटेल धाब्यावर दारू दारू भेटती, प्रत्येक टपरीवर वरली, मटका, जुगार, अवैध धंदे, चक्री असे अनेक प्रकारचे अवैध धंदे चालतात आणि हे अवैध धंदे त्वरित बंद झाले पाहिजेत, अन्यथा आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं या कार्यालयासमोर उपोषण करू, नाहीतर धन आम्ही.